या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ.
महानगरपालिकेचे आ- मान्य आयुक्त यांच्या आदेशानुसार सत्तर फूट रोडवर बसलेले भाजी विक्रेत्यावर कारवाई करून नियोजित मंडई अ, चिप्पा मं चिप्पा मार्केट येथे बस बसवले बसवण्यास आदेश दिले आहेत. भाजी विक्रेत्यांना कळविण्यात येते की नियोजित मंडई चिप्पा मार्केट येथे बसावे, अन्यथा सत्तर फूट रोडवर भाजी विक्री विक्री करताना आढळल्यास विक्री करता आणलेले भाजी जप्त करून विक्रेत्यांवर गुन्हा दाखल करण्यात येईल, याची नोंद घ्यावी.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad, A C C cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit, waterproof expert, Crystal कंपनीचे एएसी ब्लॉक्स, पत्राशेडसाठी लागणारे structural steel, angles, channels, square and round pipe सुद्धा मिळतील आणि इतर बांधकाम साहित्य उपलब्ध. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर्स समोर, सोलापूर.